नमस्कार, मी दिलीप तुम्हा सर्वांचं आपल्या House of Sugandhaमध्ये स्वागत करतो. एक महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ पोस्ट केला होता अबाउट आपल्या फॅक्टरी आउटलेट आणि सुगंधाबद्दल, पण त्यानंतर पॉज घेतला होता कारण आपलं डिस्टिलेशन सुरू झाले होते. त्याच्यानंतर खूप सारे काही चॅलेंजेस आले, आपल्या बॉयलर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये थोडेसे इश्यूज झाले होते. Then मेमध्ये आलेला अचानक पाऊस कोकणामधला, त्याच्यामुळे आमची हार्वेस्टिंग काही डिले झाली. यामध्ये असे भरपूर सारे चॅलेंजेस होते, पण त्यातही आम्ही आपल्या आज जवळपास एकोणीस डिस्टिलेशन्स कंप्लीट केलेले आहेत आणि आता नेक्स्ट डिस्टिलेशनची तयारी चालू आहे. मग ह्याबद्दलच मी तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ शूट करत आहे. एसेन्शियल ऑइल इंडस्ट्री, जसं मी मागील व्हिडिओमध्ये म्हटलं होतं त्याचप्रमाणे आपल्या कोकणामध्ये औषधी वनस्पतींचा खूप मोठा खजाना आहे. त्यावरच आपण लेमनग्रास या वनस्पतीवर आपण काम करत आहोत. गेली तीन वर्ष त्याच्यावरती रिसर्च अँड डेव्हलपमेंट आपलं चालू आहे. त्यापासून वेगळे प्रोडक्ट्स आपण बनवलेले आहेत आणि मागे जी तुम्ही आपण फॅक्टरी बघता त्याच्यामध्ये आपलं ऑइल डिस्टिल होतं. आता आपलं हार्वेस्टिंग, नेक्स्ट हार्वेस्टिंग आपलं झालेलं आहे. तुम्हाला मी ती प्रोसेस दाखवतो की कशा प्रकारे त्याचं कलेक्शन्स केलं जातं आणि तो फॅक्टरीवर माल आणला जातो. चला, आपला हा प्लॉट नंबर एक आहे ज्याची हार्वेस्टिंग आपण मे महिन्यात केलेली होती. आज खूप छान ऊन पडलंय, पावसाने थोडा निवांतपणा दिलाय आम्हाला काम करण्यासाठी. हा प्लॉट नंबर सेकंड आहे आपला, प्लॉट नंबर दुसरा. यामध्ये एक इश्यू असा झाला होता माग मागील महिन्यामध्ये. आम्ही हार्वेस्टिंग केली आणि त्यानंतरच आमचा बॉयलरचा इश्यू झाला होता आणि पावसाने सुद्धा हजेरी लावली होती. त्यामुळे मे महिन्यामध्ये कोकणामध्ये पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे याची हार्वेस्टिंग डिले झाली होती. मग काही कारणास्तव आम्ही प्लॉट नंबर थ्रीची हार्वेस्टिंग करून घेतली होती आणि पावसामध्ये सुद्धा आमची हार्वेस्टिंग चालू होती. पण एका महिन्यानंतर सुद्धा याची पात वाढ बघू शकता, खूप छान प्रकारे याच्या पातीची वाढ झालेली आहे. ही एक महिन्यामध्ये कापलेली आहे. आपला बायोमास जो आपण काल कापलेला आहे तो नेण्याची तयारी चालू आहे. या व्हीलबॅरोज आहेत ज्या आपण स्पेशली यासाठी वापरतो. आणि हा आपल्या प्लॉट नंबर सेकंडचा बायोमास आहे, लेमन ग्रास. एक एक बुंद्याची वाढ जवळपास एक आठ आठ फूट झालेली आहे आणि जवळपास एक एक दोन दोन किलोचा एक एक बुंदा आहे. वाढ खूप छान झालेली आहे.
अशा बॅगांमध्ये आपण आपला बायोमास जो हार्वेस्ट करतो आपण तो भरून ठेवतो, जेणेकरून आपल्याला ट्रान्सपोर्टसाठी खूप इझी होईल आणि बायोमासही फील्डवर खराब होत नाही. हा प्लॉट जो तुम्ही बघत आहात हा आपला चार नंबर प्लॉट आहे. ह्याची लागवड आपण मागील ऑगस्टमध्ये केली होती, ऑगस्ट ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये दोन हजार चोवीसला, आणि ह्याची वाढही खूप छान झाली आहे. आता तो सुद्धा कटिंगला आहे यावेळेला हार्वेस्टिंगमध्ये. पहिल्यांदा आपण आतापर्यंत प्लॉट नंबर एक आणि तीन असे मिळून एकोणीस डिस्टिलेशन्स क्रॉस केलेले आहेत आणि आता अजूनही आपली हार्वेस्टिंग सायकल सुरू आहे आणि प्लॉट नंबर टूमध्ये आपला बायोमासची हार्वेस्टिंग चालू आहे. जो बायोमास आपण ट्रान्सपोर्ट करून इथपर्यंत आणला होता तो आता पूर्णपणे आपण पसरवलेला आहे शेड ड्राईंगसाठी. पावसामध्ये भिजलेला आहे हा, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर जमा झालेलं असतं. पण डिस्टिलेशन प्रोसेस सुरू व्हायच्या अगोदर त्याचं थोडं ड्राय होणं गरजेचं आहे, त्यामुळे पूर्ण शेडभर आम्ही हा माल सुकवलेला आहे. अशा प्रकारे लेमनग्रास कापून झाल्यानंतर तो बायोमास फॅक्टरीपर्यंत कसा नेला जातो व तो शेड ड्राय कसा केला जातो हे मी तुम्हाला दाखवलं. यापुढे आपण त्याचं ऑइल एक्स्ट्रॅक्शन्स डिस्टिलेशन प्रोसेसने कसं करणार व त्यापासून बनवलेले प्रोडक्ट्स आपण पॅन इंडिया कसे सप्लाय करतो व ही सप्लाय चेन मॅनेजमेंट आपण ऑल ओव्हर इंडिया कशी मॅनेज करतो याबद्दल मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यातूनच आपण आपला सुगंधा ब्रँड हा कसा तयार केला व त्यावर आमचं काय काय काम चालू आहे हे मी तुम्हाला दाखवेन. मी व माझी टीम कोकणामध्ये इसेन्शियल ऑइल इंडस्ट्री पूर्णपणे सेटअप करण्यासाठी खूप मेहनत घेत आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, मी त्याला नक्की उत्तरं देईन. आता मी इथेच थांबतो. धन्यवाद.